संभाजीनगर: पालकमंत्र्यांनी मुंबईमध्ये सुरू असलेले धंदे सांगावेत: अंबादास दानवे. आम्ही लोकांना पाणी दोन दिवसाआड दिले, तुम्ही काय केले, हा प्रश्न आहे, असा सवाल विचारत पालकमंत्र्यांनी मुंबईमध्ये सुरू असलेले धंदे सांगावे, असा टोला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लगावला आहे. भुमरे यांनी लोकसभेत कधी तोंड उघडले का? मी काय प्रश्न उपस्थित केले त्याचे पुरावे सादर करेल. संजय राऊत यांचे पुस्तक पाहिले नाही त्यामुळे त्यावर बोलणार नाही. मात्र त्यांनी जे लिहिलेले सत्य असेल, पुस्तक वाचल्यावर बोलता येईल. नीलम गोऱ्हे चार वेळेस शिवसेनेच्या जीवावर आमदार झाल्या, त्यांनी विश्वासघात केला. इकडचे लोक मोठे बंगले बांधतात, मोठ्या गाड्या घेऊन फिरतात, त्यांची नगरसेवक होण्याची लायकी नव्हती, असे दानवे म्हणाले.
मी काही पुस्तक वाचलेलं नाही, परंतु संजय राऊत साहेबांशी एकदा थोडीशी चर्चा झाली आणि आता मीडियाच्या माध्यमातून जे काही बघतोय, काही जणांच्या हाती ते पुस्तक लागलं असं ते सांगतात. खरं तर संध्याकाळी प्रकाशन आहे त्याचं उद्या, पण मला असं वाटतं जे लिहिलेलं त्यांनी सत्य लिहिलेलं आहे. नरकातला स्वर्ग या हेतून तुरुंगातून आलेले वेगवेगळे अनुभव त्यांनी मांडलेले आहे. पण मला असं वाटतं पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर याच्याविषयी डिटेल बोलता येईल.
तुम्ही जेलमध्ये गेले होते ते स्वातंत्र्य सैनिक म्हणून नाही, तर तुम्ही पैसे खाल्ले होते गोरगरिबांचे आणि म्हणून जेलमध्ये गेले होते. स्वप्ना पाटकरांनी हे सगळं उघड केलेलं आहे आणि तरी सुद्धा तुम्ही असलं काहीसं स्वतःला वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करता, सावरकरांशी तुलना करता. पैसे खाणाऱ्या माणसाला काय म्हणावं असं नीलम गोऱ्हे म्हणाले.
वाटतं नीलम गोऱ्हे ज्या चार चार वेळेस संघटनेच्या बळावर चोवीस वर्ष आमदार होत आहेत, एवढी नमक हरामी शिवसेनेची केली. संजय राऊतांनी कोणते पैसे खाल्ले दाखवा. बारा लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन आहे. इथं कोट्यावधी रुपयाचे इथले लोक बंगले बांधतात, कोट्यावधी रुपयाच्या गाड्या घेऊन फिरतात, इथं कोणाला काही दिसत नाही. इलेक्शनमध्ये कोट्यवधी रुपये वापर वाटले जातात, तिथं पैसे दिसत नाही. जे नीलम गोऱ्हे यांचे आताचे नेते यांचं फक्त पैसा पैसा आणि पैसा, यांचे आशर बिशर लोक सगळे दुबईला आता पळून जातात. हे लोक कोण आहे? जरा फार सावध शाहू महाराजाच्या अवलादीचे आहेत का?
संजय राऊतांनी त्यातला गौप्यस्फोट असा केला की गुजरात दंगलीनंतर नरेंद्र मोदी हे त्यात आरोपी होते. सगळे मंत्री अटक झाल्यानंतर त्यांच्यावरती सुद्धा अटकेची तलवार होती. त्यावेळेला युपीए सरकार होतं, त्या सरकारमध्ये त्यांना अटक करू नये अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आणि त्यांना जर अटक केली तर गुजरात हातातून जाईल अशी भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, असा गौप्यस्फोट.
वाटतं आता गौप्यस्फोट तुम्ही म्हणता आणि जे संजय राऊत साहेब म्हटले ते सत्य असेल ना, कुठेतरी त्यांनी ऐकलं असेल, कळालं असेल, कारण ते शिवसेना प्रमुखांबरोबर त्यांचा सहवास राहिलेला आहे, शरद पवार साहेबांसोबत सुद्धा त्यांचा सहवास राहिलेला आहे आणि म्हणून त्यांनी जे सांगितलं असेल ते सत्यच असेल.
नीलम गोऱ्हे म्हणतात ते पुस्तकाचं श्रेय स्वप्ना पाटकरला.
<laughs> नीलम गोऱ्हे, मी सांगितलं ना, चार चार वेळेस ज्यांची नगरसेवक म्हणून निवडून यायची क्षमता नाही त्यांना आमदार केलं, त्या नीलम गोऱ्हे मला असं वाटतं अशा पद्धतीनं अंगुली निर्देश करतात, याचा तर खेद वाटतो.
PerTrade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress, backed by twenty plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by thirteen thousand plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.